फक्त किप्पर असेल आणि पंचाने लक्ष ठेवायचं.
किपर राहा फक्त एक जण. प्रत्येक टीमचा किपर राहायचा आहे आणि तीन बॉलर इकडून राहायचा आहे. पहिला चान्स शिंगदरी संघाला, दुसरा चान्स मुलवड संघाला, तिसरा चान्स काथोडपाडा संघाला. Your right right.
थोडं लांब थांबायचं ना, लांब सारखं लांब सारखं.
थोडं लांब राहा मित्रा हो, लाईन थोडंसं लांब राहा, एकदम बराबर. काय लगेच तुम्ही ऐकता माझा यार. तुम्हाला मी चिल्ली चारली असती पण चिल्लीचं दुकान नाही आठ.
ते पंच लक्ष ठेवायला ना, पंच
अंपायर स्टंप उडतं का नाही?
लेग अंपायर, लेग अंपायर वरचा लेग अंपायर
लेग अंपायरचा पुढे एक तड.
त्या बाजूला
अंपायरांची कपडे जरा खराब झाले, ग्राउंडवर ज्या माती उडते ना. अंपायर इकडून साईडने, इकडून साईडने, इकडून इकडून समोरून. अंपायर कॅमेरेपासून थोडासा इकडून या, इकडून समोरून या, समोरून.
ते ते पंच लेग पंच
तो तिकडून त्या कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही असा. आणि तो तिकडून जा, तिकडून तिकडून समोरून समोरून मित्रा. ई
लेग अंपायर त्या बाजूला थांबा
तर पहिल्यांदाच शिंगदरी या गावामध्ये ही टुर्नामेंट भरलेली आहे आणि पहिल्याच वर्षी काहीतरी वेगळा नियम. मी रस्त्याला येताना तुम्ही सांगा माझ्या मित्राला विकिलं का आपल्या इकडं ना लॉस उडत तर एकाला बाय भेटते, त्या फुकटचा बाय भेटून काय नका एक टीम पुढे जाते न दोघांना बिचाऱ्यांना खेळून पुढे यायला लागत. अंपायर समोरून जाय, तिकून जा, तिकून जा, लेग अंपायर समोरून. नाईस.
लाईन उभं राहा ना,
अरे विष्णू बाबा कुशल राहताय ना. हा तो तिकडचा.
वाईट बीट काहीच राहणार नाही. बोल्ड उडला तर बोल्ड.
वाईट बीट काय नाही, दोनच चान्स हो एक बॉलरला, दोन बॉल फेकायचा, बॉल उडवायचा. घाबरच नको, बिंदास fake. Best of luck Tushar, come on. हुस. काय बिल आहेस तो समोर का बॅट्समन आहे आणि स्लोअर बॉल काल टाकतोस, दगड जर फेक ना, स्टंप उडवून टाक, धावणे मरून दे, टाक मोडून, मी एखादा आणून बसून इकडून. दुसरा चान्स शिंगदरी संघाला, तुषार. आठ काय टर्न करत होतास काय? दुसरा बॉलर कोण आहे? प्रकाश, पंधरा नंबर जर्सी मध्ये भुवनेश्वर कुमारचा जर्सी नंबर आहे. मला पूर्ण विश्वास आहे हा स्टंप उडवल.
फायनलचा तिकीट जो घेईल त्याला एकतीस हजाराचा बक्षीस आहे आणि दोन नंबरला एकवीस आहे. फायनल मारायची होई तर स्टंप उडव. कमान. ई काय रे, चल तुला डबल चान्स, चल डबल चान्स घे, चाल. वन बाउन्स नाही ना, डायरेक्ट स्टंप उडून टाक ना. तू घाबरलायस काय? बॅट्समन नाही ना समोर. अरे हा, भुवनेश्वर कुमार, कमान प्रकाश, यास शिंगदरी टीम शुभेच्छा द्या तुला. उडवला उडवला. ई आया अरा रा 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 रा, मी सांगा ना उडवेल, मला भरोसा होता ना. थोडासा भविष्य मी पण पाहतो, म्हणजे अमुकसा बरा हो बाबा नाही आहो मी, पण मग थोडासा समजत नाही क्रिकेटचा मला पण. मी पण लहानपणापासून क्रिकेट पाहतो. अभिषेक पंचेचाळीस नंबर जर्सीमध्ये आलाय, तब्येत बिब्येत चांगली आहे. पाजा हो स्टंप उडवल, मोडून टाकल. हा कमान अभि, बेस्ट ऑफ लक. I I वाचला का उडवला? वाचला, जराक वाचला हो, जराक वाचला. तुला ना शंभर पैकी नव्वद मार्क हे पडलं. आता उडव, चाल चल, तू पास नाही झालास, चल. एक एक स्टंप उडवला आतापर्यंत शिंगदरी टीमने, आणि आता त्यांना तिसरा चान्स आहे. हा कमॉन, उडला गेला. I I I I. पुढची टीम मुलवड. शिंगदरी टीम थोडीशी आता मागवा. तुम्ही एक बॉल उडवलाय तरी जिंकसाल नाही काय? आणि यांना बॉल नाही उडला तर तुम्हीच जिंकसाल ना. अभिषेक आला आता मुलवड संघाकडून. काय प्रकाश नाव आहे अकरा नंबर जर्सीमध्ये. अकरा नंबर मोहम्मद शमीचा जर्सी नंबर आहे. I I आबा फिरवला, हेलिकॉप्टर जेव्हा हात फिरवलाय. नाही फुस. आपण पाहते चिठ्ठी उघडतो जिवाळ्याच्या टायमात आणि ती फुस जाते, तसं आहे. फुस बॉल टाकला भाऊनी. आता उडवल. मोहम्मद शमी काय खतरनाक स्टंप उडवतो, यॉर्कर बॉल टाकतो, समोर बॅट्समन असला तरी दंडा उडवतो. उडव ना, नाही परत हुकला. दोन स्टंप उडवायला लागतील तुम्हाला, दोन स्टंप. शिंगदरीने एक स्टंप उडवलाय आतापर्यंत. पुढचा बॉलर अन मुलवड जे संघाचे टी शर्टवर पुढे इंडिया नाव आहे, दिलशान आलाय त्रेसष्ट नंबर जर्सीमध्ये बॉलिंग टाकायसाठी. नाही, त्याला स्टंप नाही उडला. जाम लांब तुम्ही बॉल टाकत आहात स्टंपापासून. दिलशाननी श्रीलंकेकडून स्टंप उडवला आता इंटरनॅशनल मॅच मध्ये समुद्राच्या ते साईडनी.
I I I I मी सांगा ना, उडवल यांनी उडवला, ते दिलशांनी उडवला, यांनी उडवला. एक चान्स आता एनशी एकच स्टंप उडवला ना, एनशी एक उडवला आणि एनशी एक उडवला आणि हा तिसरा चान्स. जर दोन आता स्टंप उडवसाल हा, आणि जर सगळ्यांची एक एक स्टंप उडवला तर परत टाइम मॅच होईल. आबा बाबा बाबा, हा तर वाईट बॉल होता. डबल चान्स आहे का नाही वाईट बॉल? नाही, बॉल सटकला तर हाताला तेल लावला आहेस काय? आता साईड चेंज केलेली आहे, पण त्यांना सांगितलं का नाही साईड चेंज? नाही, कंटिन्यू राहील. ओके, मी अशीच मजा केली, मला माहित आहे ना कोणत्या साईडने बॉल टाकायचा.
टाकला की बघ.
काथवडपाडा आया मोतीराम भाई, पन्नास वर्षाचा अनुभव, घाट घाटचा पाणी पिलाय. हा म्हणजे तो पन्नास वर्षाचा आहे. मोतीराम बेस्ट ऑफ लक. आदिवासी इलेव्हन कासवडपाडा टीमचा खुंखार गेंदबाज मोतीबाई फोर्टी टू नंबर के जर्सी में. जराक वाचली. बॅट्समन असला ना बॅट्समन तरी हा स्टंप उडवतो. आता तर बॅट्समन पण नाही, मला माहित आहे उडवल. I I I जराक वाचला. दौलत सेट आलाय आता. मी सांगा प्रशांत डुंगराळे फेकल. तीनशे जना ह्या लाईव्ह पाहत आहे शिंगदरी लाईव्ह क्रिकेट टुर्नामेंट मध्ये. ही वेगळीच काहीतरी स्टाईल काढले. अशी स्टाईल आपण सेव्हन्टी सेव्हन्टी स्पोर्ट मध्ये पाहतो, तशी स्टाईल आता शिंगदरीचे मैदानावरती आपण पाहतो. तीनशे जण लाईव्ह पाहते आहेत. असा हा अनोखा एक वेगळा कार्यक्रम. दौलत शेठ पण बॉल हुकलेला आहे. याच्यानंतर नामदेव घुलूम येईल का? शिंगदरी संघाकडून एक स्टंप उडलेला आहे आणि मुलवड संघाकडून एक स्टंप उडलेला आहे. दोन स्टंप उडवावे लागतील कासवडपाडा संघाला. Bowled! Oh my God, Daulat पे पूरा भरोसा था मुझे. एकच सेट दौलत सेट, एकच वादा दौलत दादा. आणि दोन बॉलामध्ये एक स्टंप उडवावे लागतील नामदेव घुलुमला. नामदेव घुलुम तर असं स्टंप उडवायला फार हुशार माहीर खेळाडू आहे, पण पाहू फिटनेस चांगला ना आहे तिचा आता सध्या, पण तरी पण उडवल. मुलवड आणि सिंगदरी असा देवाला प्रार्थना करत असेल का येलं स्टंप नाही उडाय पाहिजे देवा. पण पाहू काय होतं. आया या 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 अरे बॉल कट नाही करायचा आहे, सरळ स्टंपावर टाक स्पीडनी. तुला एकशे पन्नासच्या स्पीडनी बॉल टाकता येतो, तो कुठं बॉल टाकलास वाईट का काय सा. नामदेव, ही मॅच फार महत्वाची आहे, हा बॉल महत्वाचा आहे. एकतीस हजारचा सवाल आहे नामदेव. जेपी क्लोज किपरिंग करताना सगळ्यांनी एक एक स्टंप उडवला.
परत आता याला चान्स आता.
आता काथोडपाडा संघाला परत चान्स. सगळ्यांनी एक एक स्टंप उडवलाय. आता किती बॉलर घ्यायचं? आता तीन तीन बॉल, एक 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 बॉलरला एक बॉलरला तीन बॉल. आता
नाही नाही, तीन बॉल
तीन बॉलर तीन बॉल, आता तीन तीन एक एकच बॉल प्रत्येक बॉलरला. आता तीन बॉलर आणि प्रत्येकाला एकच चान्स.
का तर पडा
काथोडपाडा संघ टाकून घ्या पहिली. आता एक एकच बॉल एक एकच बॉल फेकायचा, दोन दोन नाही. आता
तिन्ही तिन्ही बॉल इकडे उभे राहा ना.
काथोडपाडा संघ तीन बॉल लाईनीत उभं राहा, तीन बॉलर लाईनीत तिकून राहा उभं येऊन. आता एक एक बॉल फेकायचा. चल दौलत शेट फेक बॉलिंग. आणि आता जर कधी तुम्हाला स्टंप नाही उडवायला तर प्रत्येक संघाने एक एक बॅट्समन पाठवायचा आहे बॅट घेऊन आणि चार रन धावून काढायचं. अशी एकदा गुजरातलं गुजरात धमाका बिग बॅशला अशी टुर्नामेंट झाली ती, तर फरदीन काजीनी ते चार रन काढलं होतं, बरोबर ना? मग आ एकच सेट, दौलत सेट स्टंप उडवला. कमान नामदेव मोतीराम, नामदेव आणि मोतीराम दोन दोघं लहान मोठा भाऊ. I I I direct no ball फेकला, डबल चान्स द्या नो बॉलचा. कमान नामदेव, तुझे तेरी गाव का वास्ता. आ काय रे पोरीने गेला. पुढचा संघ सिंगदरी मुलवड मुलवड आणि सिंगदरी संघ तयार राहायचा आहे लगेच इकडून येऊन. एक स्टंप उडवलाय काथोडपाड्या संघाकडून दौलतनी. जीव धगधग करत हुआ पण भेजाच नको.
मुलवट टीमने विकेट काढलेले आहे. आता बघूया मुलवट टीम कडून एक डॉट चेंडू, अजून दोन आपल्याकडे चान्स. दोन चान्स मध्ये बघूया. जर्सी नंबर सतरा, समोरच्या टीमला नको खतरा. आणि पुन्हा एकदा एक डॉट, एक चेंडू शिल्लक. बघूया काथोडपाडा टीम विरुद्ध आपण बराबरी करतोय का? एक विकेट काढलेले आहे. शिंगदरवाले थोडेसे मागे सरा आणि तीन बॉलर लाईनीत येऊन थांबा. जबरदस्त अशी विकेट आणि आपण बराबरी करतोय ती काथोडपाडा टीम विरुद्ध.
आता आपल्याला शिंगदरी टीमची मोठी परीक्षा आहे. आपल्याला जो तीन चेंडू आहेत आपल्याकडे शिल्लक, आपल्याकडे तिन्ही बॉलरला तिन्ही स्टंप उडवायचे आहेत, तरच आपण जातोय फायनलला एकतीस हजार आणि एकवीस हजाराचं प्राइसला. बघूया जर्सी नंबर तेरा, मेस चान्स. प्रकाश भाऊ आणि अभिषेक भाऊ नक्कीच प्रयत्न करतील. अभिषेक अभिषेक भाऊसाठी तर लाख लाख शुभेच्छा. त्याच्या फक्त मिस झाला होता. नक्कीच शिंगदरी टीमचा आपल्याला कमबॅक बघायला भेटेल. जर्सी नंबर पंधरा, मेस मेस. मुलवड आणि कातोडपाडा रनिंगसाठी दोन बॅट्समन थांबायचं आहे.
काथवडपाडा संघ आणि मुलवड संघ दोन बॅट्समन चार रन धावून काढायचे आहेत. बाकी टीम बाहेर यायचा आहे, बाकी प्लेअर बाहेर यायचा आहे लाईनअप मध्ये. अंपायर आरडती नाही, मी आरडन. वन टू थ्री स्टार्ट सांगन. थ्री सांगल्यावर नाही पळायचा, स्टार्ट सांगल्यावर पळायचा. स्टार्ट समजला का? स्टार्टचा अर्थ काय? काथवडपाडा मुलवाड दोन बॅटी जाऊन द्या मध्ये.